नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम परिसरात असलेल्या महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये, जो की सध्या भाडेतत्वावर देण्यात आलेला आहे, या स्विमिंग पूलमध्ये पन्नास वर्षीय इसमाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी सकाळच्या सुमारास घडली. अस्लम खान रजाक खान असं मयत इसमाचं नाव असून शहरातील सेवकनगर भागातील ते रहिवासी होते. मागील एक महिन्यापासून अस्लम खान हे स्विमिंग पूलवर पोहण्यासाठी येत होते. आज नेहमीप्रमाणे सकाळी स्विमिंग पूलमध्ये ते पोहण्यासाठी उतरले. त्यांनी दोन राऊंड पूर्ण देखील केले, परंतु त्यानंतर ते पाण्यात बुडाले आणि बाहेर आलेच नाहीत. हृदयविकारामुळे हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेनंतर त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून पुढील तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेच्या वेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. काही वर्षापूर्वी अशाच प्रकारे एका चिमुकलीचा स्विमिंग टँकमध्ये बुडून मृत्यू झाला होता. आजच्या या घटनेमुळे जलतरणिका व्यवस्थापनाविषयी अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.